नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बनवणार आहोत मेथी मटारची भाजी. तुम्ही म्हणाल ही भाजी तर आम्ही पण बनवतो, पण माझ्या पद्धतीने तुम्ही देखील ही भाजी एकदा नक्की बनवून बघा. सगळेजण आवडीने मागून मागून खातील अशा प्रकारची टेस्टी भाजी बनवून तयार होते. व्हिडिओला सुरुवात करूया. मेथी मटारची भाजी बनवण्यासाठी सर्वात आधी या इथं कढईमध्ये पाव वाटी इतके कच्चे शेंगदाणे भाजण्यासाठी घातलेले आहेत. शेंगदाणे अगदी छान असे भाजून घ्यायचे आहेत. कढईमधून बाजूला काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये आपल्याला दोन चमचे इतकं बेसन पीठ भाजण्यासाठी घालायचं आहे. गॅस बंद करायचा आहे आणि गरम कढईमध्येच हे बेसन पीठ भाजायचं आहे, कारण बेसन पीठ पटकन भाजलं जातं. या ठिकाणी अशा प्रकारे हे खमंग असं हे बेसन पीठ भाजून झालेलं आहे. कढईमधून बाजूला काढून घेऊयात. भाजून घेतलेले शेंगदाणे थंड झाल्यानंतर एका खलबत्त्यामध्ये बारीक करण्यासाठी घातलेले आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला जाडसर असे कुटून घ्यायचे आहेत. हे पहा, या पद्धतीने अगदी बारीकही कुटण्याची आवश्यकता नाही. कुटून घेतलेले शेंगदाणे खलबत्त्यामधून बाजूला काढून घेते आणि यामध्येच जास्तीचा लसूण घालत आहे. या भाजीसाठी थोडासा जास्त लसूण वापरायचा आहे, त्यामुळे भाजीची चव खूप छान लागते. सोबतच थोडंसं आलं घालायचं आहे आणि हिरवी मिरची घालायची आहे. आवडीनुसार तुम्ही या इथं हिरव्या मिरचीचा वापर करू शकता. आता हे देखील आपल्याला अगदी जाडसर असं कुटून घ्यायचं आहे. या ठिकाणी लसूण, हिरवी मिरची आणि आलं आहे ते अशा प्रकारे ठेचून घेतलेलं आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला साधारणपणे दीड पळी इतकं तेल घालायचं आहे. भाजीची क्वांटिटी किती आहे त्यानुसार तुम्ही इथं तेलाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा इतकं जिरे घातलेलं आहे. सोबतच अगदी थोडासा आपल्याला हिंग घालायचा आहे. बारीक चिरून घेतलेला मोठ्या आकाराचा एक कांदा घालायचा आहे. आता हा कांदा देखील आपल्याला हलकासा सोनेरी रंगावरती या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा हलकासा परतून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये कुटून घेतलेलं लसूण, हिरवी मिरची आणि आल्याचं वाटण घालायचं आहे. हे वाटण घातल्यानंतर आपल्याला हे हलकसं परतून घ्यायचं आहे. लसणातला कच्चेपणा दूर होईपर्यंत आपल्याला ही फोडणी आहे ती परतून घ्यायची आहे. फोडणी परतून झाल्यानंतर यामध्ये अगदी पाव चमच्याभर इतकी आपल्याला हळद पावडर घालायची आहे. अर्धा चमचा धना पावडर घालायची आहे. व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घेऊयात. हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे, त्यामुळे लाल मिर्च पावडर किंवा ठेवणीतलं काळं तिखट इथं मी वापरलेलं नाही. ही भाजी मी हिरव्या मिरचीचा वापर करून बनवत आहे आणि ही भाजी चवीला भन्नाट बनवून तयार होते. फोडणी अगदी छान अशी परतून झाल्यानंतर यामध्ये एक वाटी भरून इतके सोलून घेतलेले ओले मटार घातलेले आहेत. सोबतच चवीकरता मीठ घातलेलं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. मटार घातल्यानंतर हे फोडणीमध्ये आपल्याला व्यवस्थित असे एकदा मिक्स करून घ्यायचे आहेत. मिक्स करून झाल्यानंतर अगदी पाव वाटी इतकं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे मटार शिजण्यासाठी. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. झाकण ठेवून हे मटार आपल्याला साधारणपणे ऐंशी ते नव्वद टक्के शिजेपर्यंत वाफवून घ्यायचे आहेत.
या ठिकाणी हे मटार आहे ते साधारणपणे ऐंशी टक्के इतके शिजलेले आहेत. मटारमध्ये पाववाटी घातलेलं पाणी देखील बऱ्यापैकी आटलेलं आहे. हाताने प्रेस केलं तर हे मटार व्यवस्थित असे शिजलेले आहेत. मटार एकदा मिक्स करायचे आहेत आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला मेथी घालायची आहे. तर या ठिकाणी मी एक मेथीची गड्डी कोवळ्या देठांमध्ये आणि पानांमध्ये नीट करून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली होती. धुवून घेतलेली मेथीची भाजी मी रफली चिरून घेतलेली आहे. जर का मेथीच्या भाजीची फक्त पानं घेत असाल तर चिरण्याची अजिबात आवश्यकता नाही. कोवळे देठ होते त्यामुळे ही भाजी मी रफली चिरलेली आहे. चिरून घेतलेली भाजी यामध्ये घातल्यानंतर एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी घातल्यानंतर थोडीशी जास्त दिसते, पण मिक्स केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही भाजी कमी होते. व्यवस्थित असं एकदा मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला कुटून घेतलेला शेंगदाण्यांचा कूट घालायचा आहे. या ठिकाणी सर्व कूट मी यामध्ये घालत आहे. कूट घातल्यानंतर अगदी पाव चमचे इतका गरम मसाला यामध्ये मी घातलेला आहे, त्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये आपल्याला भाजून घेतलेलं बेसन पीठ घालायचं आहे. तर बेसन पीठ अशा पद्धतीने या भाजीवरती आपल्याला थोडं थोडं करत पेरून घ्यायचं आहे, पसरून घ्यायचं आहे. हे बेसन पीठ आपल्याला या ठिकाणी साधारणपणे दोन चमचे इतकं वापरायचं आहे. तर या भाजीसाठी मी दोन चमचे बेसन पिठाचा वापर करत आहे. भाजी किती आहे त्यानुसार तुम्ही या ठिकाणी बेसन पिठाची देखील क्वांटिटी कमी अधिक करू शकता. बेसन पीठ घातल्यानंतर व्यवस्थित असं एकदा मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यानंतर या भाजीवरती मी झाकण ठेवणार आहे. गॅस अगदी लो करणार आहे आणि थोड्या वेळासाठी ही भाजी मी झाकण ठेवून शिजवणार आहे, कारण यामध्ये बेसन पीठ शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे, ते व्यवस्थित असं शिजलं जाईल. जर का तुम्हाला ही भाजी ओपनली शिजवायची असेल तरी देखील तुम्ही शिजवू शकता, पण बेसन पीठ या ठिकाणी घातलेलं होतं त्यामुळे मी झाकण ठेवून ही भाजी शिजवून घेतलेली आहे. अधूनमधून एक ते दोन वेळा ही भाजी मी हलवून घेतलेली होती. त्यानंतर या ठिकाणी आपली मेथी मटारची भाजी बनवून तयार झालेली आहे. ही भाजी मी सर्व करण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेते. त्यानंतर तुम्ही बघू शकता भाजीला रंग काही सुरेख आलेला आहे आणि या भाजीचा सुगंध म्हणाल तर अगदी घरभर दरवळत आहे. अशा प्रकारची टेस्टी भाजी इथं बनवून तयार झालेली आहे. ही झटपट तयार होणारी मेथी मटारची भाजी तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, चवीला भन्नाट लागते. अगदी कमी वेळेमध्ये कमी साहित्यामध्ये तयार होणारी ही मेथी मटारची भाजी तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल अशी खात्री आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.